क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. आज मी थोडंसं मोजकंच बोलणार आहे. माझ्याकडे एक दोन प्रश्न, मोजकेच एक दोन प्रश्न आहे. त्या प्रश्नांचं प्रामाणिकपणे उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. त्याच्या अगोदर मी एक विनंती करतो, ज्यांनी कोणी माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तो करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते प्रेस करा. माझे जे काही व्हिडिओज येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. विषय असा आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये आरक्षण वर्गीकरणाचा जो काही मुद्दा आहे तो जोरदार रंगलेला आहे. मातंग समाज सातत्याने या विषयाला घेऊन आंदोलन मोर्चा करतोय, परंतु अद्यापही या बाबतीत सरकारने निर्णय दिलेला नाही आहे. सरकारची नेमकी भूमिका काय आहे ते अजूनही स्पष्ट झालेली नाही आहे. पण इकडे मात्र दोन समाजामध्ये आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहे. मातंग समाजाचं असं म्हणणं आहे की सगळ्यात जास्त आरक्षणाचा लाभ हा बौद्ध समाजाला झालेला आहे, परंतु बौद्ध समाजाने हा आरोप फेटाळून लावलेला आहे. त्यांनी सरळ सरळ असं सांगितलेलं आहे की आमची जी काही प्रगती झालेली ती आरक्षणाच्या जोरावरती झालेली नाही आहे. आमची जी प्रगती झाली आम्ही हिंदू धर्म सोडल्यामुळे, अंधश्रद्धेतून बाहेर आल्यामुळे, त्याच्यानंतर तथागतांचा मार्ग स्वीकारल्यामुळे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवरती चालल्यामुळे आमची प्रगती झालेली आहे. तर मग इथे एक असा प्रश्न पडतो की जर ह्या सगळ्या गोष्टी केल्याच्या नंतर, म्हणजे कसं, हिंदू धर्म सोडल्यामुळे, देवदेव्हारे पाण्यात सोडल्यामुळे, अंधश्रद्धेतून बाहेर आल्यामुळे जर आपली प्रगती झाली तर मग आपण आरक्षण उपवर्गीकरणाला विरोध का करताय, हा एक प्रश्न आहे. दुसरी बाजू आपण बघितली की बौद्ध समाजसुद्धा मातंग समाजावरती आरोप करताना दिसत आहे. ते बोलतात की मातंग समाजाच्या अधोगतीचं खरं कारण हा हिंदू धर्म आहे. हिंदू धर्म न सोडल्यामुळे मातंग समाजाची प्रगती झालेली नाही आहे. मातंग समाज अजूनही अंधश्रद्धेत जगतोय, त्यामुळे त्यांची प्रगती झालेली नाही आहे. ह्यांची मुलं शिक्षण घेत नाही आहेत, तेही कारण त्यांची अधोगती होण्याचं आहे असं बौद्ध समाज म्हणतोय. परंतु हेही आरोप मातंग समाजाने फेटाळून लावलेले आहे. पण आता तुम्हाला खरी परिस्थिती काय हे सगळ्या गोष्टी माहिती आहे. आपण आता दुसरी जर बाजू बघितली तर ह्या सरकारला ह्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे की नाही आहे, याच्यावरती ते काम करतंय की नाही आहे, आरक्षण वर्गीकरण करणार आहे की नाही, कारण सरकार अद्यापही कुठलीही भूमिका घेताना दिसत नाही आहे. मात्र ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे म्हणतायत की जो काही SC ST मधला दुर्बल घटक आहे त्यांना आपण वरती आणण्याचा प्रयत्न करत आहे, अबकड वर्गीकरण हे लागू करणारच आहे, पण आपण क्रिमिलेयर पण लागू करणार आहोत असं ते सांगतायत. आता क्रिमिलेयर लागू करणं म्हणजे आरक्षण संपवणं, आणि तेच आपल्याला नको आहे. सरकार ही दुतोंडी भूमिका घेते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकतर दुर्बल घटकांना वरती पण आणण्याचा प्रयत्न करते आणि दुसरी गोष्ट क्रिमिलेअर लागू करून दोन समाजामध्ये भांडणं लावायचं सुद्धा काम करतं आहे. हे आपण मातंग आणि बौद्ध समाजाने लक्षात आधी घेतलं पाहिजे. नेमकी मुख्यमंत्र्यांची भूमिका काय? आरक्षण वर्गीकरण करायचं आहे की ते करून क्रिमिलेअर लागू करायचं आहे की आरक्षणच संपवायचं आहे? नेमकी काय भूमिका आहे हे आपण अगोदर त्याच्यावरती विचार करणं खूप गरजेचं आहे. कारण आपण आपल्या नादामध्ये आणि ह्या नादात सरकार काय करून जाईल याचा आपल्याला थांबपट्टाही लागणार नाही. त्यामुळं मातंग आणि बौद्ध समाजाने थोडंसं एकामेकांवरती आरोप वगैरे करण्यापेक्षा ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे, याच्यावरती चांगल्या प्रकारे विचार केला पाहिजे. आणि जर खरंच आरक्षण वर्गीकरणाला विरोध जर नसेल तर ते आरक्षण वर्गीकरण होत असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु जर क्रिमिलेअर लागू करत असेल तर नक्कीच मातंग समाज आणि बौद्ध समाज यांनी दोघांनी ह्या विरोधात रस्त्यावरती उतरलं पाहिजे आणि जे काही आपल्या हक्काचं आहे त्याचं संरक्षण केलं पाहिजे. मला एवढंच सांगायचं आहे. आणि आता फायनली मी ते दोन प्रश्न विचारत आहे बौद्ध समाजाला, त्याचं प्रामाणिकपणे उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. प्रश्न क्रमांक 1, आपण जे काय म्हणताय आपली प्रगती ही हिंदू धर्म सोडल्यामुळे झाली, तर त्याच्याबद्दलच प्रश्न आहे की आपली प्रगती खरी कशामुळे झाली? हिंदू धर्म सोडल्यामुळे झाली की आरक्षणामुळे झाली? आणि प्रश्न क्रमांक 2, आपला विरोध नेमका कशाला आहे? आरक्षण वर्गीकरणाला आहे की जे काही क्रिमिलेअर लागू करणार आहे त्याला आहे? प्रामाणिकपणे याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय अण्णा.